जय हरी विठ्ठल. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, रामकृष्ण हरी का म्हणतात या मंत्राचं जपाचं अर्थ आणि महात्म्य आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघा मैत्रिणींनो, आता आषाढी वारी होणार आहे, तर वारकरी संप्रदायामधील वारकरी पावलोपावली पंढरपुराकडे येताना अखंड मुखामध्ये रामकृष्ण हरी या मंत्र जपाचे गीत गात असतात. याचेच महत्त्व आज आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. जगद्गुरु तुकोबाराया सांगतात, भावे गावे गीत शुद्ध करुनिया चित्त, तुझ व्हाव आहे देव तरी हा सुलभ पाव. महाराज म्हणतात, भावे गावे गीत, गीत गा, देवाचं नामस्मरण करा, ध्यान करा, पण कसं करा, शुद्ध भावनेने करा, चित्त एकाग्र करून करा, तर त्याचा उपयोग आहे. नाहीतर आपण देवाची पूजा करतो आणि लक्ष मात्र दिवसभराच्या कामाकडे असते. असे जर झाले तर देव भेटेल का आपल्याला? कधीच नाही. म्हणून ज्या भक्ताला देव पाहिजे असेल त्यांना शुद्ध अंतकरणानं भगवंताचे नाम घ्यावे, शुद्ध भावनेने भगवंताचे गीत गावे. देव पाहिजे ना, मग नाम मात्र सतत घ्यावे लागेल. बरं मैत्रिणींनो, तुका म्हणे वाणी प्रेम अमृताची खाणी, भगवंताचे नाम वाणीतील सर्व दोष टाळून गेले पाहिजे असं घ्यावं. दोषविरहित भगवंत नामजपाने प्रसन्न होतात आणि प्रसन्न मनाने भगवंताला आळवले पाहिजे. देवाला आवडेल असेच नाम आनंदाने भक्ताने जपले पाहिजे. रामकृष्ण हरी का म्हणतात बरं माहीत आहे आपल्याला? अर्थ माहीत असेल वारकरी संप्रदायामध्ये, परंतु रामकृष्ण हरी नेमकं का म्हणतात, कशासाठी म्हणतात आणि काय होते रामकृष्ण हरी म्हटल्यानंतर, हे आपण पाहणार आहोत. पहा मैत्रिणींनो, आपलं भारतीय कुटुंब, महाराष्ट्रीय कुटुंब असं आहे की आपल्या घरात वारकरी आहेत. होय होय वारकरी, पाहे पाहे रे पंढरी, आणि प्रत्येकाच्या मुखामध्ये रामकृष्ण हरी नामाचा जप असतो. हा नित्य जप असतो, परंतु याचा अर्थ बऱ्याचदा आपल्याला माहीत नसतो. रमते सर्व भूतेषु धावरे शिवचरे सुच अंतरात्मा रूप स्वरूपेने यक्ष रामेने तथ्यते. याचा अर्थ असा आहे, जो अंतरात्म्याच्या रूपाने सर्व प्राणी मात्र प्रमाणे आहे त्या शक्तीत राम असे म्हणतात. हरे राम हरे राम हरे कृष्ण हरे हरे हा नामजप म्हणजे आध्यात्मिक उन्नतीचे गमक आहे. बरं, हा मंत्र जप म्हणजे वारकरी संप्रदायाची देवाकडे जाण्याची जणू काही गुरुकिल्लीच आहे. मैलोन मैली पायी चालत जातात वारकरी पांडुरंगासाठी. पांडुरंगाच्या ओढीने सर्व ताप हरण्याची क्षमता या तीन अक्षरात आहे. यावर वारकरी बांधवांची निश्चित श्रद्धा आहे.
त्यामुळे वारकरी पंढरीची पायी वारी करताना अखंड या मंत्राचा जप करत असतात. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. मग आता रामकृष्ण हरी याचा बोध अर्थ काय आहे पहा. कृष्ण आणि हरी आणि राम काय आहे अर्थ? हे दोन्ही कृष्ण आणि हरी ही दोन्ही भगवान कृष्णाचीच नावे आहेत. हरी हे विष्णूचे नाव आहे हे ग्राह्य धरले तर मग राम कृष्ण हे दोन्ही विष्णू भगवंताचे अवतार झाले. म्हणजेच थोडक्यात शब्द तीन झाले असले तरी नाव एकच झाले. मग या तीन अक्षरांना एकत्र गुंफण्याचा अर्थ हाच की राम म्हणजे सर्व सजीवांमध्ये असणारी चेतना आणि कृष्ण म्हणजे आकर्षण शक्ती आणि हरी म्हणजे पीडा हरणारा, हरण करणारा. याचाच अर्थ असा आहे की सर्व जीवांच्या पीडा आकर्षणातून त्याचे हरण करणाऱ्या परमात्म्याचा जय जयकार म्हणजेच रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी हा मंत्र चिन्मय तेजाची ज्योत आहे, ती अंधाराला पळवून लावते म्हणजे साधना रूप होते आणि तमोनाश झाला म्हणजे कृष्ण हरी बाजूला गेल्यावर उरते ती फक्त रामरूपाने. म्हणजेच रामकृष्ण हरी या मंत्र जपाचे साध्य राम म्हणजे प्रकाश, अद्वैत ज्ञान आहे. आपण रामकृष्ण हरी का म्हणतो तर बरे आपल्याला याचा अर्थ माहीत असायला हवा. हा जप म्हणजे सर्व शक्तिमान अशा भगवान श्रीराम आणि श्रीकृष्ण अवतार मानले गेलेले आहे. राम नावाचा अर्थ जीवनात खऱ्या अर्थाने आनंद, शांती, समृद्धी आणणारे ईश्वरी तत्वज्ञान म्हणजे राम होय. उदाहरणार्थ पहा, कधी कधी आपल्या आयुष्यात मनासारखे घडले नाही किंवा काही नैराश्यजन्य परिस्थिती निर्माण झाली तर आपण सहजच बोलतो की बाबा जीवनात काही राम राहिला नाही. बरं, राम राहिला नाही म्हणजे काय? राहिलं नाही सुख, शांती, समाधान राहिले नाही. म्हणून भक्त जन हो, आपल्या जीवनात राम राहणे, राम म्हणणे, राम जप करणे किती आवश्यक आहे लक्षात घ्या. आता कृष्ण भगवान, कृष्ण म्हणजे काय? कृष्ण भगवान म्हणजे हिंदू धर्मातील श्रेष्ठ देव विष्णूंचा आठवा अवतार मानला जातो. कृष्ण म्हणजे संरक्षण, करुणा, माया आणि प्रेममय जीवनाचे प्रतीक असणारा भारतीयांचा लोकप्रिय देव मानलेले आहे. कृष्ण भगवंताचे निवासस्थान द्वारका आणि गुजरात. शास्त्र आहे सुदर्शन, सुदर्शन चक्र, वडील वासुदेव आणि आई देवकी. कृष्ण भगवंताच्या जीवनाचा प्रत्येक पैलू हा कर्तव्यशी जोडलेला आहे. कृष्ण म्हणजे सर्वांना आकर्षित करणारा देव. हरि हरि हरिहर राम कृष्ण भगवान विष्णूचेच अवतार होते. हरे राम हरे कृष्णा म्हणताना भगवान विष्णूंची आठवण भक्ताला राहावी म्हणून हरे म्हणजे भगवान विष्णू होय. आता या मंत्र जपाचं महत्त्व, महिमा पाहूयात. भक्तजन हो, हरे राम हरे कृष्णा राम राम हरे हरे हा मंत्र जप केल्यामुळे पापाचा सर्वनाश तर होतोच भक्तजन हो, परंतु असे मानले जाते आणि असे शुद्ध भाव आहे आपल्याकडे, हा भक्तांचा स्वानुभव आहे की हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे हा मंत्र जप मनोभावे नित्य केल्यामुळे त्या भक्ताच्या जीवनात मानसिक स्थैर्य, शांती, प्रसन्नता ही निर्माण होऊन चिंता व तणाव कमी होण्यास सुरुवात होते, कारण या जपाचा प्रभाव मस्तिष्कावर सकारात्मक पडतो व साधक या मंत्र साधनेमुळे आपले मन नियंत्रित करू शकतो. म्हणूनच भक्तजन हो, हरे राम हरे कृष्णा या मंत्राचा जप केल्यामुळे डायरेक्ट प्रभूशी जोडले जाऊन आत्मसुखाची प्राप्ती होते. किती सोपा आहे उपाय बरं. भावी गावे गीत तसा हा भावार्थ. तुम्ही मंत्र जप म्हणा, अंतरात्म्यामध्येच त्याचे चिंतन करा, देव नक्कीच भेटणार आणि तो स्वानुभव परंतु येतील व ब्रह्मांडाच्या प्रभूशी जोडले जाऊन आत्मा सुखाची प्राप्ती होते व ब्रह्मांडाच्या सर्वोच्च शक्तीला साधक जोडला जाऊन मोक्षप्राप्तीसाठी सहाय्यक होता येते. या मंत्र साधनेमुळे ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीच्या 16व्या अध्यायामध्ये काम, क्रोध, लोभ जिथे आहे तिथे दुःखच मिळते, दुःखाचीच प्राप्ती होते असे सांगितले आहे. मग ते दुःखाचे होतात. मग पुराणामध्ये, शास्त्रामध्ये तसेच सर्व साधू संतांनी यापासून दूर दूर राहण्यास सांगून दुसऱ्या तीन शब्दांना मनात, आचरणात, भक्तीत आणण्यास सांगितले. आणि दुसऱ्या त्या तीन गोष्टी आपण मनात, आचरणात, भक्तजन होत जर जागा दिली तर आपण दुःखाच्या खाईतून सुखाच्या राशीकडे नक्कीच आपले परिवर्तन होईल. व आधीचे तीन शब्द कोणते आहेत पहा, काम, क्रोध, लोभ. आणि या उलट मनाला सुख शांती लाभण्यासाठी नंतरचे तीन शब्द कोणते आहेत पहा, रामकृष्ण हरी या नामाला हृदयात जागा द्यावी असे भगवंताने सांगितले आहे, असे माऊलींनी सांगितले आहे 16व्या अध्यायामध्ये. रामकृष्ण हरी विठ्ठल केशव मंत्र जपावा सर्व काळ, उठता बसता कामातही या नामाचा जप करावा, मग काय होईल बरं? तुकोबाराया सांगतात की काम, क्रोध, लोभ निमाले ठाईची अवघी आनंदाची सृष्टी झाली. म्हणजेच आपल्यातून काम, क्रोध, लोभ जर निवृत्त होऊ लागले तर तसं ती जागा आनंदाने, उत्साहाने, सुखाने व्यापलेली आपल्यास अनुभवण्यास येईल. कारण ही तीन अक्षरे म्हणजे तीन दिव्य मंत्र, बीजमंत्र आहेत. राम आणि कृष्ण ही स्वतः देवांची नावे आहेत आणि हरी म्हणजे साक्षात भगवंताचे चैतन्यमय, आनंदमय स्वानुभव असे स्वरूप शक्ती आहे. चैतन्यमय हे स्वरूप पाहण्यासाठी, अनुभवण्यासाठी आणि भक्ताला देवाची भेट करण्यासाठी रामकृष्ण हरी हा मंत्र जपणे फार गरजेचे आहे. भक्तजन हो, कली संत तरोपनिषदानुसार द्वापारयुगाच्या अंतिम नारदमुनी ब्रह्मदेवाकडे गेलेले आहेत. पहा, द्वापारयुगाच्या अंतिम नारदमुनी ब्रह्मदेवाकडे गेले आहेत आणि विचारले की भगवान, मी पृथ्वीलोकात कशा प्रकारे कलीच्या दोषापासून वाचू शकतो? यावर ब्रह्मदेवाने सांगितले की भगवान अधिनारायणाच्या नामाचे उच्चारण केल्याने मनुष्य कलीच्या दोषातून मुक्त होऊ शकतो. ते नाम म्हणजे हरे राम हरे कृष्णा हरे कृष्ण हरे राम हरे कृष्णा हरे राम श्री हरे राम हरे कृष्णा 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 हरे हरे. हा मंत्र 32 अक्षरांचा महामंत्र आहे. यालाच तारक मंत्रही म्हणतात. हा परब्रह्म स्वरूप मंत्र असल्याने या मंत्राच्या नित्य जपाने मनुष्य संसार सागर पार करू शकतो. अर्थातच भक्तजन हो, रमते सर्व भूतेषु स्वाथरेषु चरेषुच अंतरात्मा स्वरूपेने यच्छराणे ती कथेत, अर्थात सर्व प्राणी मात्रा जी शक्ती यंत्रात विराजमान आहे ते राम नाम आणि सर्वांना आकर्षण घेणारी दैवी शक्ती म्हणजे भगवान कृष्ण होय. म्हणूनच हा मंत्र अत्यंत सामर्थ्यशाली असल्यामुळे सर्वांनी रामकृष्ण हरी मंत्र जप करणे, चिंतन करणे, मनन करणे किती आवश्यक आहे. पहा, भक्तांच्या अधिव्याधीचा नाश करून सर्व पापांचाही नाश होतो बरं का, असा या नामाचा महिमा आहे. भारतीय संस्कृती ही अनेक वैशिष्ट्यांनी नटलेली आहे. आपल्याकडे अभिवादन करताना आपण राम, रामकृष्ण हरी, हरे कृष्णा, हरी ओम, जय हरी, जय गुरुदेव, ओम गुरुदेव, आत्ममालिक, नमस्कार, नमस्ते, जय श्रीकृष्ण असे अभिवादन करतो. हेच आपण जे हरी ओम किंवा अभिवादन करण्याची जी आपली पद्धत आहे ती अंगीकारली पाहिजे. यातून सुद्धा नामजप घडला जातो. उदाहरणार्थ पहा, आपल्याला जायचे एका गावाला, बसलोय दुसऱ्या गाडीच्या STमध्ये, मग आपण इच्छित स्थळी पोचू का? हो ना, नाही पोचणार. मग आपल्याला जर संत सेवेकडे जायचे, माता पित्यांच्या सेवेकडे जायचे, त्यानंतर आपल्याला इच्छा ईश्वरानं परमात्म्यानं ही सृष्टी निर्माण केली त्याला भेटायचे, तर आपल्याला काय करावे लागेल? ध्यान, नामस्मरण, गुरुकृपा या मार्गाचा अवलंब करून जावा लागेल. परंतु या जागी जर आपण यज्ञ, याग, पूजा अर्चा हे जर अवलंबले तर आपण जाणार, परंतु यामध्ये सुद्धा शुद्ध भाव असणे गरजेचे आहे. पहा, एकदा एक आजी उन्हाळा लागला आणि वाकळ शिवत होत्या. वाकळ म्हणजे आपल्याकडे गोधडी म्हणतात आणि गोधडी शिवत असताना आजीची ती सुई हरवली. गोधडी शिवायची सुई हरवली. मग आजी काय केलं, गोधडी ठेवून दिली आणि दुसऱ्या दिवशी पाहू म्हणून आजी आपल्या कामाला लागल्या. आणि संध्याकाळी वेळ झाली आणि गावामध्ये होता सप्ताह चालू. मग आजही चार चौघींनी बरोबर त्या सप्त्यामध्ये कीर्तन ऐकायला निघाल्या. आता जाताना रस्त्यात आजींना भिंतीचे खांब दिसले, तर पहिल्याच खांब दिसता आजी पटापट त्या खांबाकडे गेल्या आणि त्या खांबाखाली आजी हरवलेली सुई शोधू लागल्या. मग आत्ता विचार करा बरं, हे दृश्य पाहून मात्र हसून आवरेना आजीच्या या वागण्यावर. आता बघा, आजीची सुई हरवली कुठे, तर घरामध्ये. मग आजीने ती सुई कुठे शोधायची? घराजवळच्या लाईटच्या खांबाखाली शोधायची, जिथे हरवली तिथे शोधायची की सप्त्याजवळील खांबाखाली शोधायची, विचार करा. तसेच आपलेही झाले. मन शुद्ध करून, एकाग्र करून, ध्यान चिंतन करून नामस्मरण करायचे सोडून अनेक प्रकारे विविध प्रकाराचे बळी देतो. लक्षात घ्या, असे बळी देणे चुकीचे आहे. जर एखाद्या वेळी एखाद्या प्राण्याचा आपण बळी देतो, याच्याऐवजी त्या प्राण्यामध्ये जर आत्मशक्ती आली, वाचाशक्ती निर्माण झाली आणि त्यांच्यामध्ये जर शक्ती बळ आलं आणि उठून त्यानंच आपलं तिथे बळी दिला तर आपल्या मनाला काय वाटेल, काय होईल, आपल्या शरीराला यातना होतील, हे विचार करा. म्हणून असा बळी देऊन कोणालाही देव भेटणार नाही, उलट पापाचे धनी आपण होऊ शकतो, हे लक्षात घ्या. म्हणून मन शुद्ध ठेवून एकाग्र करून योग, याग, पूजा अर्चा आणि विविध प्रकारचे यज्ञ असं करून अंधश्रद्धेच्या आहारी जाऊन वेळ पैसा वाया घालवतो व हाती मात्र काहीच येत नाही. म्हणून जर साधकाने नाव सुरू केले तर मग मात्र गुरूंनी दिलेल्या नामजपाने परमेश्वर भक्ती फळाला येते आणि परमेश्वराची प्राप्ती झाल्याशिवाय राहत नाही. हा स्व अनुभव घेऊन पहा. एकदा काय झाले, आपल्याला अनेकदा असं वाटतं की कदाचित कोणाला असे वाटत असेल की मग प्रयासाने म्हणजे अति कष्टाने जर एखादी गोष्ट प्राप्त होत नाही तर मग छोट्याशा कष्टाने, कमी कष्टाने ती गोष्ट कशी काय प्राप्त होईल बरे? आणि आपल्याला तप करून देव भेटणार, पण आता तेवढे तप करायला आपण शुद्धीवर आहोत का? आपल्यामध्ये तेवढी एकाग्रता आहे का? पूर्वी 12-12 वर्ष तपश्चर्या केले, त्यानंतर देव भेटला. आपण 12 मिनिट तरी मांडी घालून एकाग्र चित्ताने देवाला आळवतो का? हे आधी पाहायला पाहिजे. आणि म्हणूनच अंतःकरणपूर्वक जर नामस्मरण केले तर काय होईल याचा एक आपण छोटासा दृष्टांत पाहणार आहोत. एकदा एका गृहस्थाच्या तळघरात पडत होता, म्हणजे काय गडद अंधार होता. त्यात तो बाहेर घालवावा म्हणून त्याने टिकाव, खोरे, कुदळे सारे बळक बाहेर काढले, पण अंधार काही निघेना. मग त्याने अनेक ब्राह्मणाला जपाला बोलावले. त्या ठिकाणी दानधर्म केला, अनेक पात्र उठवली, म्हणजे अनेक लोकांना, गावकऱ्यांना, ब्राह्मणांना दानधर्म करून जेवण दिले, प्रसाद दिला, तरीसुद्धा त्या बळदामधला अंधार जाईना. मग त्या गृहस्थाला आता काय करावे बरे, एवढा खर्च करून पण झालं नाही, आता काम काय करावं म्हणून तो विचारत होता. आणि तेवढ्यात त्या रस्त्यावरून जाताना त्या एक गृहस्थ दिसला. त्याने त्या गृहस्थाला विचारले, काही एखादा उपाय आहे का बरं, बळदामधील अंधार निघून जाईल? त्यावर तो अंधार घालवण्यासाठी सोपा उपाय म्हणून त्या गृहस्थाने लगेच सांगितलं, एक माचीस आणा, एक छोटा दिवा आणा रॉकेल टाकून, त्यात मी लगेच अंधार घालवतो. तो मनुष्य म्हणाला, अहो किती कष्ट केले मी, परंतु अंधार काय जाईना आणि तुम्ही यांना कशाने घालवणार? आणि मग गृहस्थाकडे त्या वस्तू दिल्यावर गृहस्थाने ज्योत पेटवली, त्या बळदामध्ये ठेवली आणि काय आश्चर्य, सर्व अंधार नाहीसा झाला. त्या मनुष्याला वाटलं, गृहस्थाला वाटले की अरे बापरे, नुसता दिवा लावल्याने आपल्या या ठिकाणचा बळदा मधील अंधार निघून या ठिकाणी उजेड आला आणि आपण मात्र हे काय करत असतो. तसेच परमात्मा प्राप्तीचा यज्ञ या कष्टमय साधनांचा कार्य कारण भाव बाजूला ठेवून आपण सरळ नाम आणि ध्यानानेच जर चाललो तर आपल्याला ईश्वर भेटल्याशिवाय राहणार नाही. भावे गावे गीत म्हणजेच तुम्ही शुद्ध मना भावनेने परमेश्वराचं नाम घ्या, परमेश्वर भेटणार. आजचा सारांश आहे, फक्त जन्म हरीच्या नामामुळे भक्ताच्या जीवनाचा उद्धार होतो. जीवनात प्रारब्ध असेल, जरी दुःख संकटे आली तरी हरिनामामुळे ही सहन करण्याची सहनशीलता वाढवून संकटांना तोंड देण्याचे सामर्थ्य येतं आणि ईश्वर प्राप्तीकडे आपण चालतच राहतो. म्हणूनच ईश्वर प्राप्तीसाठी हरिनामाचे अमृत नित्य धारण करा. जय हरी कृष्ण हरी. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये रामकृष्ण हरी नक्की टाईप करा. जय हरी विठ्ठल. धन्यवाद.